भविष्य काळामध्ये पंढरपूर तीर्थक्षेत्र राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती नेण्याचे या ठिकाणी आपण काम करतोय. माझी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती आहे, कुठेही बॅकफुटवर न राहता आपणच काम केले गेली पंचवीस तीस चाळीस वर्ष. आज जे तुमच्या पुढे आलेले लोक आहेत त्यांच्या गावातले रस्ते सुद्धा मी केलेले आहेत, त्यांच्या गावातले रस्ते सुद्धा मी केलेले आहेत. त्यामुळे आज तुमच्या पुढे कोणी लोक येत असतील त्यांना आपण कुणाला अरेरावी करायची नाही, कुणावरती आपण दबंगिरी करायची नाही, पण आपण केलेल्या कामाच्या जोरावरती ह्या ठिकाणी मत मागायचंय. आजपासून आपल्या प्रत्येकाने आपल्या आपल्या वार्डामध्ये ह्या ठिकाणी काम करायचंय. दोन्ही खालचा आणि वरचे दोन्ही चिन्ह आहे, नगरसेवक पदाची कमळ आहे आणि अध्यक्षाचंही कमळ आहे. या तिन्ही चिन्हाकरता आपल्याला ह्या ठिकाणी काम करून देवाभाऊंच्या स्वप्नातलं, या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या स्वप्नातलं एक चांगलं तीर्थक्षेत्र पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला या महाराष्ट्रासमोर उभा करायचंय, देशासमोर उभा करायचंय.